नमस्कार मित्रांनो, उत्तर की दक्षिण घरात पितरांचा फोटो नेमक्या कोणत्या दिशेला असावा? वास्तुशास्त्रात काय म्हटलंय जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. हिंदू धर्मात पूर्वजांना देवाप्रमाणेच पूजनीय मानले जाते. याच कारणामुळे आपण आपल्या पूर्वजांच्या मृत्यूनंतरही त्यांचा फोटो घरात ठेवतो. जवळपास प्रत्येक घरात पूर्वजांचे फोटो लावलेले दिसतात. घरामध्ये पूर्वजांचा फोटो लावल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते असं म्हणतात. तसेच पितरांचा आशीर्वादही मिळतो अशी मान्यता आहे. फोटो ठेवल्याने घरात सुख, शांती, समृद्धी येते अशी मान्यता आहे. अनेकदा लोक घरातील हॉल, बेडरूम किंवा पूजेच्या खोलीत पूर्वजांचा फोटो लावतात. पण तुम्हाला माहीत आहे का की घरामध्ये पूर्वजांचा फोटो नेमका कुठे आणि कोणत्या दिशेला लावावा? शास्त्रानुसार घरामध्ये पितरांचे फोटो ठेवण्याचे काही नियम आहेत. हे नियम जाणून घेणे महत्त्वाचे आहे. तर जाणून घ्या या नियमांबद्दल. पूर्वजांचा फोटो कोणत्या दिशेला असावा? पूर्वजांचा फोटो लावण्याची सर्वात उत्तम दिशा ही दक्षिण दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. त्यामुळे घरात या दिशेला पूर्वजांचा फोटो लावा. अशा प्रकारे पूर्वजांचा चेहरा हा उत्तर दिशेला असेल. या दिशेला फोटो लावल्याने घरात सुख समृद्धी कायम राहते. तसेच पितरांचा आशीर्वादही सदैव राहतो अशी मान्यता आहे. एकापेक्षा जास्त फोटो नसावेत. अनेकदा लोक आपल्या पूर्वजांचे एकापेक्षा जास्त फोटो घरात लावतात. पण असे केल्याने घरात नकारात्मक ऊर्जेचा वावर होतो असं म्हणतात. त्यामुळे दोन तीन पेक्षा जास्त फोटो नसावेत. घराच्या मध्यभागीही ठेवू नका. ब्रह्मस्थानात म्हणजे घराच्या मध्यभागी पितरांचे फोटो कधीही लावू नयेत. यामुळे मान सन्मानात तडजोड होते. फोटो भिंतीवर टांगू नका. अनेकदा आपण आपल्या पूर्वजांचे फोटो भिंतीवर टांगतो. शास्त्रानुसार हा त्यांचा अपमान मानला जातो. पूर्वजांच्या फोटोचा नेहमी फ्रेम तयार करून शेल्फ शेल्फ किंवा कपाटावर ठेवावी. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. याशिवाय कोणत्याही जीवित व्यक्तीच्या फोटोच्या बाजूला पितरांचे फोटो लावू नये. अशाने व्यक्तीची तब्येत बिघडू लागते. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.